तर मित्रांनो 2, 3, 2, 3, 4 हे अंक प्रत्येक संख्येत एकदाच वापरून तयार होणाऱ्या सर्व तीन अंकी संख्यांची बेरीज किती, असा जर प्रश्न आला तर पहा, प्रश्न भले जुना असेल पण प्रश्न सोडवण्याची पद्धत कशी पाहिजे, नवी पाहिजे आणि फक्त 5 सेकंदामध्ये उत्तर निघलं पाहिजे. काय करायचं पहा, 2 अधिक 3 अधिक 4 दिलेल्या अंकांची काय करा, बेरीज करा. बेरीज किती आली, 9. बेरीज किती आली, 9. जर आपण ह्या अंकापासून संख्या जर तयार केली तर प्रत्येक अंक 2 वेळा येत असतो, म्हणून गुणाकारामध्ये किती करायचे, 2 करायचे. तर पहा गुणाकाराला 18, आपलं हे उत्तर आहे का, नाही. आता काय करायचं पहा, बेरीज कशी करायची, हे 18 लिहायचे, त्याच्यानंतर ह्याच्यानंतर 18 लिहायचे, पुन्हा एका खाली 8 मांडले, पुन्हा काय करायचं पहा, एका खाली 8 मारायचं, बेरीज करून टाका. आता हे पहा, 8 8, 8 आणि 1 9, 8 आणि 1 9, 1 1, आपली बेरीज आली 1998. अतिशय सोपी पद्धत आहे. तर पोरांनो या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सोडवायचं आहे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओ घेऊन.